तुम शादी कैसे कर सकते हो? हमारा तलाक हुआ है. तुम सबके सामने बोलो, हमारा तलाक हुआ है.
डाइवोर्स चल रहा है ना.
मित्रांनो, लग्न म्हटलं की गंमत जम्मत, डान्स, गडबड गोंधळ या गोष्टी आल्याच. पण काही वेळा लग्नात अशा काही घटना घडतात की काय बोलावे हेच सुचत नाही. आता हाच व्हिडिओ पाहा ना. एक व्यक्ती पहिली बायको असताना दुसरं लग्न करत होता, पण वरमाला घालत असताना मंडपात त्याची पहिली बायको आली आणि पुढे जे घडलं आहे ते पाहून तुम्ही देखील थक्क व्हाल. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. ही घटना उत्तर प्रदेशातील पूर्वांचल भागात घडली आहे. घडलं असं की नवरदेव दुसरं लग्न करण्यासाठी सज्ज होता, पण पहिल्या बायकोनं मंडपात येऊन मोठा गोंधळ घातला. विशेष म्हणजे सुरुवातीला नवरदेवानं तिला बायको मानण्यास नकार दिला, मात्र महिलेनं त्याच्या लग्नाचा फोटो, गिफ्ट्स आणि अगदी यू पी आय पेमेंटचे स्क्रीनशॉटपर्यंत सगळे पुरावे दाखवले. हे पाहून पाहुणेही अवाक झाले. शेवटी प्रकरण थेट पोलिसांपर्यंत पोहोचलं आणि सगळा प्रकार उघ- उघडकीस आला. या दाम्पत्याचा घटस्फोटाचा केस कोर्टात सुरू आहे, पण अद्याप अधिकृतरित्या घटस्फोट झालेला नाही. त्यामुळे कायदेशीररित्या नवरा दुसरं लग्न करू शकत नाही. परिणामी पोलिसांनी हस्तक्षेप करून लग्न थांबवलं. तसेच दोन्ही पक्षांनी कोर्टाचा निर्णय येईपर्यंत लग्न न करण्याचा स- सर्वांनी सहमती दिली आहे. ही संपूर्ण घटना आसपासच्या लोकांनी कॅमेऱ्यात कैद केली आणि सोशल मीडियावर व्हायरल केली आहे. क्रिश ओरडिओ या इंस्टाग्राम पेजवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून व्हिडिओला आतापर्यंत चार लाखाहून अधिक वेळा पाहिला गेला आहे. या प्रकरणावर लोकांनी विविध प्रतिक्रिया दिल्या आहेत. काहींनी बायकोचं समर्थन घेत नवरदेवावर कारवाईची मागणी केली आहे, तर काहींनी नवरदेवाची बाजू घेत बायकोवर टीका केली आहे. मात्र कायदेशीरदृष्ट्या चूक ही नवरदेवाचीच आहे. जर हे लग्न झालं असतं आणि पत्नीने त्याच्या विरोधात तक्रार केली असती तर त्याला सात वर्षांपर्यंत तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकली असती.